पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
लासूर स्टेशन येथील धक्कादायक प्रकार या मथळ्याखाली वन भारत न्यूजने बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल घेऊन बालविकास तालुका प्रकल्प अधिकारी गोविंद अंधारे यांनी तातडीने लासूर स्टेशन येथील अंगणवाडीच्या इमारतीचा पंचनामा करण्यासाठी पर्यवेक्षिका श्रीमती मीराताई महाले यांना पाठवून इमारतीचा सविस्तर पंचनामा करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश देऊन आपल्या वृत्ताची दखल घेत आम्ही ही कारवाई करत असल्याचे वन भारत न्यूजला कळवले आहे. याबाबत माहिती अशी की लासूर स्टेशन येथील अंगणवाडीची दुरावस्था झाली होती. याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत होते. अंगणवाडीची अवस्था बिकट झाल्यानं येथील बालकांचा सर्वांगीण विकास कसा होणार असा मुद्दा नागरिकांसह पालकांनी उपस्थित केला होता. शासनाने लवकरात लवकर अंगणवाडी दुरुस्त करून द्यावी अशी मागणी नागरिकांसह शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष फिरोज मंसुरी, नितीन जाधव यांच्यासह पालकांनी केली होती. या संदर्भात गोविंद अंधारे, बालविकास प्रकल्प अधिकारी गंगापूर यांनी याबाबत बातमीची दखल घेऊन आज रोजी सुपरवायझर मीराताई महाले यांना पंचनामा करायचे आदेश देऊन संबंधित प्रतीसह प्रस्ताव लगेच मंजुरीसाठी शासनाकडे पाठवणार असल्याचे सांगितले. पंचनामा करण्यासाठी आलेल्या सुपरवायझर पर्यवेक्षिका यांनी ग्रामपंचायतचे कर्मचारी राहुल गायकवाड, जयपाल पठारे, प्रतिभा कासलीवाल, शारदा शिंदे, सुरेखा घटोळे, नितीन जाधव, फिरोज मंसुरी अन्य सर्व पंचांच्या समक्ष सदरील मोडकळीस आलेल्या इमारतींचा पंचनामा करून इमारती दुरुस्तयोग्य आहे की नाही किंवा ती पाडून नवीन इमारत बांधण्यासाठी पंचनामेची एक प्रत ग्रामपंचायत आणि पंचनामाचा अहवाल प्रकल्प अधिकारी गोविंद अंधारे यांच्याकडे देऊन प्रस्ताव शासनाकडे पाठवणार असल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. समाज माध्यमातील बातम्यांची दखल घेतल्याने वन भारत न्यूजचे सर्वांनी आभार मानले. तर नितीन जाधव आणि शालेय समिती अध्यक्ष फिरोज मंसुरी यांनी यापुढेही जर लवकर कामास सुरुवात झाली नाही तर तीव्र आंदोलन करणार असल्याचे आमच्या प्रतिनिधी बोलताना सांगितले. आप्पासाहेब वंजारे, लासूर स्टेशन, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आज लासूर स्टेशन या ठिकाणी जिल्हा परिषद प्राशालेच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अनंतपूर या ठिकाणची अंगणवाडी क्रमांक 1 या ठिकाणी आहे. या अंगणवाडीचं आपण या ठिकाणी ब्रीदवाक्य बघत आहात, गावचा असा विकास व्हावा, जन्मलेले प्रत्येक मुलं अंगणवाडीत यावा, हे ब्रीदवाक्य आहे. परंतु या ब्रीदवाक्याला खीळ घालण्याचं काम प्रशासनाकडून या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी बघत आहात की या ठिकाणी ही जी अंगणवाडी क्रमांक 1 आहे, या अंगणवाडीची दुरावस्था आपण या ठिकाणी बघत आहात, वाहत आहात या ठिकाणी. आणि ही दुरावस्था या ठिकाणी जी झालेली आहे, हा जो दरवाजा आहे हे पूर्ण संपूर्णपणे गंजलेलं या ठिकाणी आहे. आणि काल या ठिकाणी वन भारत न्यूजच्या माध्यमातून याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम केलं होतं आणि त्या अनुषंगानं त्या बातमीची दखल घेऊन गंगापूर तालुक्यातील प्रकल्प अधिकारी अंधारे यांनी या ठिकाणी या वृत्ताची दखल घेऊन, या बातमीची दखल घेऊन या ठिकाणी त्यांचे सुपरवायझर या ठिकाणी श्रीमती महालेताई यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि निश्चितच या बातमीचा या ठिकाणी दखल घेऊन निश्चितच वन भारत न्यूजच्या बातमीनं या ठिकाणी कारवाई या ठिकाणी सुरू झालेली आहे. ताई, आपण या ठिकाणी आलेला आहात, नेमकं आपण या ठिकाणी पंचनामा या ठिकाणी झाला, नेमकं कोणाच्या आदेशाने आपण या ठिकाणी आलेला आहात?
आमचे प्रकल्प अधिकारी अंधारे साहेब यांच्या आदेशाने मी इथं आलेले आहे.
नेमकं काय, कशामुळं?
तुमच्या वन भारत न्यूजला जी बातमी प्रसिद्ध झाली होती त्या हिशोबाने मला सरांनी सांगितलं की तुम्ही तिथं जाऊन चौकशी करा आणि पंचनामा करा, त्यामुळे मी इथं आलेले आहे.
आपण या ठिकाणी बघितलं आहात, वन भारत न्यूजच्या दणक्यानं या ठिकाणी या झोपलेल्या प्रशासनाला या ठिकाणी जाग आलेली आहे. कारण 2 वर्षापासून या ठिकाणी 3 अंगणवाड्या आहेत. या 3 अंगणवाड्या मिळून जवळपास या ठिकाणी 178 लाभार्थी या ठिकाणी आहेत. पण 178 लाभार्थी फक्त एका भाड्याच्या रूममध्ये त्या ठिकाणी बसून त्या विद्यार्थ्याचं ज्ञानार्जनाचं काम, त्यांना शिस्त लावण्याचं काम, त्यांना सुदृढ बनवण्याचं काम, त्यांना निरोगी बनवण्याचं काम आणि त्यांच्या भविष्यामध्ये चांगले गुण त्यांना अवगत व्हावे, सकस आहार त्यांना मिळावा, ते शारीरिक अंगिकृत चांगली पंचांगाची वाढ व्हावी या उद्देशानं शासनानं लाखो रुपये या ठिकाणी खर्च करत आहेत. परंतु या ढिसाळ झोपलेल्या, कुंभकर्ण झोपलेल्या प्रशासनाला या ठिकाणी जाग येत नाही. या माध्यमातून, प्रसार माध्यमातून काल बातमी प्रसिद्ध झाली आणि खडबडून झोपी झालेल्या, झोपलेल्या, खडबडून जागी झालेल्या कुंभकर्णी झोपेतल्या प्रशासनाला जाग आली आणि त्या बातमीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अनंतपूर या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक 1 या ठिकाणी प्रकल्प अधिकारी सन्माननीय अंधारे साहेब यांनी या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी सुपरवायझर महालेताई यांना पाठवून या बिल्डिंगचा, या इमारतीचा पंचनामा करून या ठिकाणी गळती कुठं होत आहे, काय काय दुरवस्था आहे, दुरुस्तीसाठी या ठिकाणी काय काय अपेक्षित आहे, हा पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी निश्चितच ते आलेले आहेत. मी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.